आणि 13 दिवसाचं पिंडदान ग्रहण केल्यानंतर तो जीवात्मा या इहलोकातून काय होतो? मुक्त होतो आणि यमदूताबरोबर त्याचा प्रवास काय होतो? सुरू होतो. मला सांगा, पिंडदानाचं महत्व काय असतं? लक्ष देऊन ऐका. पिंडदान का करावं? ज्यावेळेस एखादा जीवात्मा आपल्याला सोडून जातो, आपण काय करतो? पहिल्या ते तिसऱ्या दिवसापर्यंत काय करतो? राखेचा कार्यक्रम करतो. तिसऱ्या दिवसापासून सातव्या दिवसापर्यंत हस्ती गंगेत विसर्जित करतो. त्याला मुहूर्ताची गरज नव्हती. तिसऱ्या दिवसापासून सातव्या दिवसापर्यंत कधीही करू शकतो. आणि ज्यावेळेस पिंडदान करतो, पहिलं पिंडदान करत असताना पहिला पिंड हा पश्चिमेचा असतो, जो प्रेताचा असतो. दुसरा पिंड हा दक्षिणेचा असतो, जो यमदूताचा असतो. पिंडदान करतो 13, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठव्या दिवसाचं आठवं पिंडदान, नवव्या दिवसाचं नववं पिंडदान, दहाव्या दिवसाचं दहावं पिंडदान करतो. आणि ज्यावेळेस 11व्या दिवशी पिंडदान करतो त्यावेळेस त्या पिंडाचं रूपांतर हे वृषभ सर्गात होतं 11व्या दिवशी. 12व्या दिवशी पिंडदान केल्यावर वृषभ सर्गाचं रूपांतर हे पित्रात होतं. आणि 13व्या दिवशी ज्यावेळेस पिंडदान करतो त्यावेळेस तो जीवात्मा तो श्राद्धाधिक भोजन करतो आणि या इहलोकातून काय होतो? मुक्त होतो. आणि सगळ्याच्या ऋणातून काय होतो? मुक्त होतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पिंडदान केल्यावर काय होत असतं? ज्यावेळेस जीव सोडून जात असतो त्यावेळेस स्वतःच्या अंगठ्यावर शरीर धारण करून निघून जातो यमलोकाकडे, पण त्याला शरीर नसतं. पण पिंडदान ज्यावेळेस घरचा मुलगा करतो त्यावेळेस पिंडदानाने काय काय फायदा होतो त्या आत्म्याला? 10 दिवसाच्या पिंडदानानं काय होतं? पहिल्या दिवसाचं पिंडदान केल्यावर त्या जीवात्म्याला मस्तिष्क तयार होतं. दुसऱ्या दिवसाचं पिंडदान केल्यावर त्या जीवाला खांदा आणि मान तयार होते. तिसऱ्या दिवसाचं पिंडदान केल्यावर हृदय तयार होतं. चौथ्या दिवसाचं पिंडदान केल्यावर पाठ तयार होते. पाचव्या दिवसाचं पिंडदान केल्यावर पोट तयार होतं. सहाव्या दिवसाचं पिंडदान केल्यावर कमरेचा भाग, मांसपेशी, रक्तपेशी तयार होतात. सातव्या दिवसाचं पिंडदान केल्यावर हाडं तयार होतात. आठव्या दिवसाचे पिंडदान केल्यावर हाता आणि हाताची बोटं तयार होतात. नवव्या दिवसाचं पिंडदान केल्यावर पाया आणि पायाची बोटं तयार होतात. आणि 10व्या दिवशी त्या जीवामध्ये तहान आणि भुकेची निर्मिती होती. 11व्या दिवशी पिंडदान केल्यावर तो जीवात्मा जेवतो. 12व्या दिवशी सुद्धा श्राद्धातिक भोजन करतो. 13व्या दिवशी श्राद्धातिक भोजन करतो. अंगात ऊर्जा निर्माण होती, शक्ती निर्माण होती, ताकद येते. आणि 13 दिवसाचं पिंडदान ग्रहण केल्यानंतर तो जीवात्मा या इहलोकातून काय होतो? मुक्त होतो. आणि यमदूताबरोबर त्याचा प्रवास काय होतो? सुरू होतो. मला सांगा, इथून यमलोक किती दूर आहे? किती दूर आहे बाबा?
किती? इथून यमलोक हा 40 गाव एवढा, इथून यमलोक हा 744 योजन दूर आहे. तर जीवात्म्याला एका दिवसामध्ये 24 तासात यमदूतासोबत 247,000 योजन चालावं लागतं. किती? 247,000 योजन चालावं लागतं. बरं, तो जीवात्मा काय आपल्यासारखा हळूहळू नाही चालत, वाऱ्यापेक्षा जास्त वेगाने ते यमदूत चालत असतात आणि त्यांच्या बरोबर या जीवाला चालावं लागतं. म्हणून अंगात शक्ती येण्यासाठी, ताकद येण्यासाठी शास्त्र वर्णन करतं की 13 दिवसाचं पिंडदान करावं आणि पिंडदान केल्यावर त्या जीवात्म्याला कुठंतरी शक्ती भेटते, ताकद भेटते, तो जीवात्मा जातो. कोणी कोणी विचारतात की पिंडदान नाही केल्यावर काय होतं, अन्नदान नाही जर केलं तर काय होतं? लक्ष देऊ नका. महाभारतातला प्रसंग आहे. कर्ण माहीत असेल तुम्हाला. कर्ण हा खूप मोठा योद्धा आहे आणि कर्णाने सगळ्यात जर आपण जर म्हणलं सगळ्यात दानशूर व्यक्ती कोण आहे तर सगळ्यात पहिल्यांदा नाव कोणाचं येतं आई? कर्णाचं येतं. कर्णाचा मृत्यू झाला. धर्मराज युधिष्ठिराने श्राद्ध केलं, तेरावी केली, सगळे श्राद्धाधिक कर्म केलं, पण तिथं गेल्यावर तिथीनुसार त्या ठिकाणी कर्णाला भूक लागली. कर्णाने चित्रगुप्ताला बोलवले, चित्रगुप्त देवा मला भूक लागली, काहीतरी खायला द्या. अन्नदानाचं महत्व पहा. चित्रगुप्ताने सांगितलं, तुला अन्न दिला असतो पण तू कधी अन्न, तू या ठिकाणी दान धर्मच केला नाही. कर्ण म्हणतो, तुम्ही पृथ्वी तलावर कुठेही जाऊन विचारा की सगळ्यात दानशूर व्यक्ती कोण, माझं नाव पहिलं येईल कर्ण. पण त्यावेळेस चित्रगुप्त देव सांगतो, तू दान धर्म केला पण तू अन्नदान केलं नाही. ज्या ज्यावेळेस तुझ्याकडे लोक आली की आम्हाला काहीतरी भोजनाला द्या, त्यावेळेस तू या बोटाने तू धर्मराज युधिष्ठिराचं घर दाखवलं, जा तिकडं जा, तिकडे धर्मराज युधिष्ठिराचं घर आहे, तो तुम्हाला जेवायला देईल, तो तुम्हाला भोजन देईल. तुझा एकच फायदा आहे, तू या बोटाने घर दाखवलं पण तू हे बोट तोंडात घाल, तुझी भूक काय होईल, भूक भागेल तुझी. मला सांगा, एवढा धर्मयोद्धा, एवढा मोठा योद्धा कर्ण होता आणि कर्णाची भूक भागली, कर्णाची ही अवस्था झाली तिथं, तर आपल्यासारख्याची काय अवस्था घेऊन बसले तुम्ही? म्हणून या ठिकाणी माणसाने जन्माल्यानंतर काय करावं? पुण्य करावं, अन्नदान करावं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.